नमस्कार मंडळी, आज आपण भक्तीच्या परसबागेत उभे आहोत आणि इथे आपल्याला हे केळीचं झाड दिसतंय. नवे नवे केळीचे बरीच आपल्याला इकडे झाडं दिसत आहेत. आपण पाहूया की हे बघा, जणू काही केळीचं बेटच तयार झालं आहे. आपल्याला माहिती आहे की केळीचा कंद लावला जातो जमिनीमध्ये आणि मग ते एकापासून दुसरा, दुसऱ्यापासून तिसरा असा तो वाढत जातो जमिनीमध्येच. आणि आता सध्या दोन झाडं मात्र केळीची अगदी मोठी झाली आहेत, म्हणजे त्यांच्या आधारासाठी दोरी बांधली आहे. ती इतकी उंच गेली आहेत की जवळजवळ एक मजल्याच्याही वरती ती उंच गेली आहेत आणि आता त्यांना केळीसुद्धा लागल्या आहेत. हे पहा, आपल्याला दिसतंय की ही आधी लागलेली केळी होती, ती आता जवळजवळ तयार व्हायला लागली आहेत. मध्ये जरा केळीचं पान येत आहे आणि हे दुसऱ्या झाडाला सुद्धा हे बघा, आपण बघतोय की इथे केळीला लोंगर आलेला आहे. पुढे ते केळीचं फूल, केळफूल तथा कमळ म्हटलं जातं. तर आता बऱ्याच फण्या या दुसऱ्याही लोंगरला पडलेल्या आहेत. केळीचा घड किंवा केळीचा लोंगर असा हा शब्दप्रयोग आहे. तर आपल्या भक्तीच्या परसबागेमध्ये केवळ आणि केवळ सेंद्रिय खतांवर आधारित अशी ही केळीची मोठी मोठी झाडं तयार झाली आहेत आणि त्याला अगदी लोंगरसुद्धा लागलेले आहेत. केळी खाण्याचे फायदे आपल्याला माहितीच आहेत की केळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असतं आणि केळीमुळं बद्धकोष्ठता कमी होते. केळीमध्ये जे फायबर्स असतात त्याच्यामुळं आपल्या पचनशक्तीला खूप तरी मदत होते. केळी हा नेहमीच सर्वसामान्यांच्या जेवणामध्ये असणारा प्रकार आहे. सर्वसामान्यांना परवडणारी केळी ही सर्वदूर मिळते. खरं तर आजकाल सर्वच भागांमध्ये केळीचं मोठ्या प्रमाणात पीक काढलं जातं, परंतु वसईची केळी आपल्याला गाण्यातून माहिती आहेत. परंतु आपल्या भक्तीच्या बागेतही अशी छान छान केळी नेहमीच आलेली आहेत. अनेकदा त्याचे मोठे मोठे लोंगर काढून आपण तो वानवळा म्हणूनही सर्वदूर पोहोचवलेला आहे, परंतु केळीचा व्हिडिओ मात्र अशा पद्धतीने आपण केलेला नव्हता. आपण बघतोय की केळीची पानंही ती किती मोठी मोठी आहेत आणि केळी ही समांतर शिराविन्यास असलेली वनस्पती आहे. आपण जर केळीचं पान पाहिलं तर हे पहा, एक मुख्य शिर असते आणि बाकीच्या शिरा या तिला समांतर असतात. केळीची ही सुकलेली पानं आहेत, त्याला झावळ्या म्हणतात. आता ह्या झावळ्यांचं सुद्धा पूर्वी म्हणजे अजूनही खेडेगावांमध्ये मांडवाच्या ताट्या करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. किंबहुना अगदी छोटीशी झोपडी असेल तर त्या झोपडीचं छप्पर देखील या केळीच्या झावळ्यांनी केलं जातं. एरवी केळीचे खुंट हे पूजेमध्ये वापरले जातात. केळीच्या पानावर छान प्रसाद ठेवला जातो. श्रावणी सोमवार सोडायला किंवा कोणताही उपवास सोडायला केळीचं पान हे अत्यंत महत्त्वाचं समजलं जातं. केळीचे असे हे नानाविध उपयोग आहेत. म्हणजे केळीच्या पानावर जेवणं ही एक खरंच खूप मोठी प्रतिष्ठा आहे आणि आपल्याकडे मात्र ही केळीची पानं अशीच सहज उपलब्ध होतात. या गोष्टीचं नक्कीच शहरात राहूनही माझ्यासारखीला अप्रूप आहे. आणि हिची वाढ करण्यासाठी फार काही लागत नाही. म्हणजे कंद एकदा जमिनीत लावला आणि आपल्या घरातला पालापाचोळा, घरातला भाजीपाल्याचा जो काही ओला कचरा आहे तो एकदा या बाजूने मुरवून दिला. गांडूळ खत आपल्याकडे नेहमीच आहे. या जमिनीमध्ये खूप गांडूळं आहेत. गांडूळ आपलं खत तयार करण्याचं काम करतात. आणि केळीचा बघा इथे अगदी शहरातही इतका जाडजूड बुंधा आपल्याला दिसतोय. ही एक साध्या प्रकारची केळी आहे आणि ही मात्र इकडची जी आहे तर ही सोनकेळ आहे की ज्याची केळी आकाराने लहान असतात, झाड उंच होतं. आणि दुसरी जी केळी आहे ती उंचीने कमी असते, परंतु केळीची साईज मात्र खूप मोठी असते. तर अशी ही गुणकारी, औषधी, पौष्टिक आणि आध्यात्मिक, सात्विक अशी ही केळी आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी आलेली असते. परंतु केळीचं झाड वाढवणं किंवा आपल्या दाराशी अशी केळ असणं, आपल्या बागेत केळ असणं हे सुद्धा माझ्या दृष्टीने अत्यंत आनंदाचं लेणं आहे. आणि म्हणून केळीच्या झाडाचे, प्रत्येकच झाडाचे आम्ही तसे खूप खूप लाड करतो, परंतु केळीच्या झाडांचेही असेच खूप चांगली इथे जोपासना केली आहे आणि त्याच्यामुळंच आपल्याला एकानंतर एक असे हे दोन लोंगर आता लवकरच खायला मिळणार आहेत. आपणही केळीचा आणखीन एक सांगायचं राहिलं म्हणजे या केळ फुलाचं आता याला हे कमळ किंवा फूल आता हे तोडलं पाहिजे. म्हणजेच आता हे जे काही फण्या आहेत तर त्या जरा जास्ती व्यवस्थित चांगल्या वाढतील. आणि हे जे काही आपण केळफूल काढू तर त्याचीसुद्धा अनेक जण भाजी करतात. त्याच्या प्रत्येक पाकळीमध्ये, त्याच्या प्रत्येक काय म्हणूया आवरणामध्ये पुन्हा खूप तरी फुलं असतात. बरीच फुलं मग ती अशी निवडून मधला स्त्री केसर काढून मग त्या केळफुलाची भाजी केली जाते. तीही बऱ्याच जणांना खूप आवडते. तर असं हे आपलं केळीचं बहुगुणी झाड. खरं तर गावाला केळीची बागच असते, परंतु इथे असं एखाद दुसरं झाड आपल्या बागेत असणं याचंही खूप खूप अप्रूप आहे.
केळी घालून केलेला शिरा तो तर अगदीच अप्रतिम असतो. सत्यनारायणाच्या पूजेसाठी, प्रसादासाठी हा शिरा आवर्जून केला जातो. या ना त्या निमित्ताने आपल्या पोटामध्ये केळी जाणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणजे आपल्या जेवणाची रुची वाढवणं हे सुद्धा केळीचं नेहमीच काम राहिलेलं आहे. तर अशी ही केळी बहुगुणी आहे, सात्विक आहे, पौष्टिक आहे, औषधी आहे आणि म्हणूनच असं केळीचं झाड आपल्या प्रत्येकाच्या बागेत असलं पाहिजे आणि हे आनंदाचं लेणं आपण सतत जपत राहूयात आणि देऊ आनंद, घेऊ आनंद. धन्यवाद.